सियाराम मंडळी. मंडळी केला बरं का आज पुरणाचा नैवेद्य. गुरुवारी प्रत म्हणजे स्वामीजी येतील, रामानंदाचार्यजी येतील तेव्हा मी त्यांचा उपवास असतो म्हणून गुरुवारी पुरणाचा नैवेद्य बनवते. पण ह्यावेळेला गुरुवारी जमला नव्हता, पण म्हटलं उद्या जाणार स्वामीजी, तर मन नव्हतं मानत, म्हणून मग आज बनवावं म्हटलं. मग आज बनवलं घाईघाईत, कारण की मला आत्ता पण बाहेर जायचं होतं. पण आईच्या मदतीने, आईने मदत केली, आईने बनवू लागली आणि झाला बघा पुरणाचा नैवेद्य दाखवून झाला महारा मा स्वामीजींना, रामानंदाचार्यजींना. रामानंदाचार्यजी लवकर येत नाही पटकन, स्वामीजी आणि माऊलीच येते पटकन तोंडामध्ये, सवय झालेली आहे ना. नैवेद्य दाखवला आहे. आणि मंडळी मी तुम्हाला खास फोन केला आहे, मी माऊलीच्या आशीर्वादाने, माऊलीच्या कृपेने, तुमच्या सर्वांच्या शुभेच्छांची खूप गरज आहे मला. माऊलींच्या आशीर्वादाने आणि त्यांच्या कृपेने मी एक बिझनेस चालू केलेला आहे, साड्यांचा बिझनेस चालू केला आहे. काल मी घेऊन आली साड्या, इथूनच आणल्या सध्या थोडा माल. म्हटलं चला कुठून तरी सुरुवात करूया, घरूनच. इच्छा होती माझी खूप की घरूनच काहीतरी चालू करावं आणि घराला सपोर्ट करावा थोडंसा, कारण बाहेर जाऊन तर माझ्याकडनं आता जॉब होणार नाही आहे आणि तो परवडणार पण नाही, कारण की आठ दहा तास नाही जमणार आता मला. म्हणून म्हटलं की घरूनच चालू करावं. त्याकरता मी काल साड्यांचा माल भरला आहे आणि साड्यांचा बिझनेस घरूनच चालू करायचं ठरवलं आहे. तुमच्या सर्वांच्या शुभेच्छांची मला खूप गरज आहे मंडळी. मला तुम्ही शुभेच्छा द्या आणि माऊलीचरणी प्रार्थना की मला या धंद्यामध्ये, या याच्यामध्ये, बिझनेसमध्ये मला यश येवो, एवढीच इच्छा माझी, मेहनत करायची तयारी आहे. फक्त तुमच्या आशीर्वाद, तुमच्या स शुभेच्छांची आणि माऊलीच्या कृपेची गरज आहे मला, आणि तुम्ही द्याल ती अशी आशा करते. भजन ठेवलेलं आहे, संध्याकाळी नऊ वाजता भजन पण असणार आहे, कारण की आमच्या इथे संत संघामध्ये प्रत्येकाच्या ज्याच्या घरी रामानंदाचार्यजी जातील ते एक वार पकडून ज्यांना जसं जमेल तसं मग ठरवतात सगळे मिळून, आणि एक दिवस भजन असतं प्रत्येकाच्या घरी. ज्यांच्याकडे स्वामीजी असतील त्यांच्याकडे भजन असतं. आज माझ्याकडे भजन ठेवलेलं आहे, बघू जसा जमेल, जमला तर बनवेल व्हिडिओ, नाही तर नाही. झालं स्वामीजींचं जेवण, ताट उचललं मी पहिले, कारण की बरं नाही ताट ठेवून मग मी नैवेद्यासमोर व्हिडिओ बनवणं पण मला चुकीचं वाटलं, म्हणून मी पहिले जेवण झालं स्वामीजींचं ताट उचललं आणि मग आता पुढचं बनवते. बनवल्या पोळ्या घाई गडबडीत आणि तूप जास्ती होतं मंडळी, असं म्हणू नका की पोळ्या कच्च्या होत्या त्या, कारण की सफेद थोड्या दिसत होत्या, मग कोणाचं असं वाटेल की अरे पोळ्या कच्च्यासारख्या वाटतात, पण त्या कच्च्या नाही, तूप जास्ती लावलं होतं आईने म्हणून त्या तशा दिसत होत्या, चांगल्या शेकलेल्या होत्या. आणि हा बघा, हा साड्यांचा माल भरला आहे, अजून लावायचा आहे माल, काल व्हिडिओ बनवायला काढलेला आहे ना, तर बाकीचं लावायचं आहे.
बघू आता. आशीर्वाद द्या मला की मला बिझनेसमध्ये फक्त या सक्सेस भेटू दे. नवऱ्याला कुठेतरी थोडीफार मदत करायची, त्यांच्यावर झालेलं कर्ज काय असो माझ्यावर असो, एकाच घरावरती आहे, त्याकरता मला सपोर्ट करायचा आहे त्यांना आणि त्याकरता मी हे पाऊल उचलले. तुम्हाला कसं वाटतंय मला नक्की कमेंट्समध्ये कळवा आणि खरंच सगळ्यांनी मला भरभरून शुभेच्छा द्या. बाकी मला काहीच नको आहे. माऊलींची कृपा, माऊलींचा आशीर्वाद आहेच आणि तुमच्या सर्वांची मला आशीर्वादाची गरज आहे. जय सियाराम. झालं स्वामीजींचं जेवण, ताट उचललं मी पहिले, कारण की बरं नाही ताट ठेवून मग मी नैवेद्यासमोर व्हिडिओ बनवणं पण मला चुकीचं वाटलं, म्हणून मी पहिले जेवण झालं स्वामीजींचं ताट उचललं आणि मग आता पुढचं बनवते. बनवल्या पोळ्या घाई गडबडीत आणि तूप जास्ती होतं मंडळी, असं म्हणू नका की पोळ्या कच्च्या होत्या त्या, कारण की सफेद थोड्या दिसत होत्या, मग कोणाचं असं वाटेल की अरे पोळ्या कच्च्यासारख्या वाटतात, पण त्या कच्च्या नाही, तूप जास्ती लावलं होतं आईने म्हणून त्या तशा दिसत होत्या, चांगल्या शेकलेल्या होत्या. आणि हा बघा, हा साड्यांचा माल भरला आहे, अजून लावायचा आहे माल, काल व्हिडिओ बनवायला काढलेला आहे ना, तर बाकीचं लावायचं आहे. बघू आता. आशीर्वाद द्या मला की मला बिझनेसमध्ये फक्त या सक्सेस भेटू दे. नवऱ्याला कुठेतरी थोडीफार मदत करायची, त्यांच्यावर झालेलं कर्ज काय असो माझ्यावर असो, एकाच घरावरती आहे, त्याकरता मला सपोर्ट करायचा आहे त्यांना आणि त्याकरता मी हे पाऊल उचलले. तुम्हाला कसं वाटतंय मला नक्की कमेंट्समध्ये कळवा आणि खरंच सगळ्यांनी मला भरभरून शुभेच्छा द्या. बाकी मला काहीच नको आहे. माऊलींची कृपा, माऊलींचा आशीर्वाद आहेच आणि तुमच्या सर्वांची मला आशीर्वादाची गरज आहे. जय सियाराम.